नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच आपण कित्येक दिवसापासून मेलघाटमधील एक प्रकरण गाजवीत आहे आणि नजूल विभागाच्या कार्यरत महिला यांच्या बोगस बनावट कागदपत्राच्या आधारे अनुकंपामध्ये शासकीय नोकरीत त्या सामील झालेल्या होत्या आणि त्यानंतर येथील दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष प्रेम थॉमस हे अध्यक्ष ते उपोषणाला बसण्याच्या तयारीत होते आणि त्यांनी सात दिवसाचा अल्टिमेटम दिलेला होता आणि सात दिवसांनी त्यांनी त्या जिल्हाधिकारी कार्यालयासामने उपोषणाला बसलेल्या आहेत. काल सुद्धा त्यांची बातमी घेतलेली होती आणि आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि या प्रसंगी आपण दलित पॅन्थरचे जिल्हाध्यक्ष प्रेम थॉमस यांच्याशी चर्चा करणार आहे. भाऊ, आपण उपोषणाला कालपासून बसलेले आहे, कुठले कुठले अधिकारी आपल्या उपोषण स्थळाला भेट द्यायला आहेत?
माझ्याकडे कोणताही अधिकारी नाही आले. माननीय अधिकारी, जिल्हाधिकारी पण साहेब पण नाही आले, आयुक्त साहेब पण नाही आले. आणि मी जे उपोषण केलेलं आहे, मला त्या डोईफोडे साहेब, भूमी अभिलेख अधिकारी संचालक संभाजी शिंदे यांनी दोन हजार आठमध्ये त्या व्यक्तीची नियुक्ती केली. या अनपढ बाईला सहज नाव लिहिता येते, त्याची बाबतीत मी आज सत्तर हजार महिना ती कम घेत आहे शासनाचा फुकटाचा आणि करोडो रुपयाची मालमत्ता तिने जमा करून दिली घेतलेली आहे. म्हणजे शासन दिशाभूल करून काही अधिकारी तिच्यासोबत आहे संगनमत करून आणि आजपर्यंत ती पुन्हा नोकरीवरच आहे. आजपर्यंत तिच्यावर कोणतीच कारवाई नाही झाली आहे आणि मला त्या कारवाईसाठी मला उपोषणावर बसावं लागलं की हे कुठपर्यंत न्याय आहे.
या संदर्भात दलित पॅन्थरचे मेलघाटचे अध्यक्ष जे आहेत आपल्याजवळ श्रीधर काळे यांच्याशी आपण थेट चर्चा करणार आहे आणि त्यांचा सुद्धा या या उपोषणाला त्यांचा पाठिंबा आहे. काय सांगाल भाऊ आपण या प्रकरणात, काय आपण आपल्याला माहिती आहे संपूर्ण बाब, काय सांगाल?
याबाबत मला असं माहिती आहे की डिसेंबर हे भूमी अभिलेखा कार्यालय धारणी येथे दोन हजार आठमध्ये अनुकंपामध्ये अनिता वामन भास्कर या नावानं तिचं नाव आहे, पण ती अनुकंपामध्ये दोन हजार आठमध्ये तिची जी मोठी बहीण आहे शारदा चंदन बेलसरे तिची परस्पर टीशी काढून काढून टीशी काढून तिनं अनुकंपामध्ये एका पन्नास रुपयाच्या बॉन्डवर अटेस्टेड करून तिनं नोकरी प्राप्त केली आहे. आणि तिच्या बहिणीला असं कोणतीही माहिती न देता तिच्या मोठ्या बहिणीनं मला कळवलं की काळे जीजा म्हणून की जीजा मेरी टीसी मेरे बहन ने निकाल के लेके गए है और मेरे को मेरे टीसी के वजह से कोणताही कोणत्याही प्रकारचा मला एम पी शासनाकडून एम पीचा एम पी मध्य प्रदेशमध्ये ला योजनेचा लाभ भेटत नाही.
शासनाचा योजनेचा लाभ.
म्हणून हे सर्व कहाणी आणि सर्व हकीकत मी दलित पॅन्थरचा मेळघाटचा अध्यक्ष आहो या नात्याने मी Amravati जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब थॉमस यांना मी हे सारी माहिती पत्राद्वारे या तोंडी मुलाखतीद्वारे कळवली. त्यानंतर त्यांनी सरी चौकशी करून सदर्भ collector Amravati, commissioner office Amravati, भूमिलेखा आयुक्त नाशिक पुणे आणि उपसंचालक प्रादेशिक कार्यालय धार अमरावती यांना वारंवार चार वेळा तक्रारा देऊनही त्यांनी कोणत्याही प्रकारचा आजपर्यंत त्याच्यावर कारवाई केली नाही. यामध्ये शासनाचेच लोक यांचा पडताळ करून राहिले आणि त्यांना त्या बाईला वाचवण्याचे प्रयत्न करून राहिले. आणि जे डोईफोडे साहेब आहे हे यांनी शंभर टक्के तिला वाचवण्याचे प्रयत्न करीत असून आजपर्यंत तिनं कोण्याही प्रकारची माहिती मागितल्यावर माहिती दिली नाही, उलट आमच्याकडून माहिती मागितली आहे. या माहितीच्या आधारानं हिच्यावर जे कारवाई करायला पाहिजे शासनानं ते आजच्या तारखेपर्यंत अठरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यानं यांची तून चौकशी केली नाही, तपासणी केली नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाज होतो सतरा तारखेपासून उपोषणाला बसायला लागलं.
या या आधी जिल्हाधिकारी कार्यालय या कुठल्यातरी विभागाकडून संबंधित डोईफोडे नजूल अधिकारी यांच्यापर्यंत पत्र दिला होता की यांच्यावर कारवाई करा. का म्हणजे ते पत्र दिलं होतं आणि कारवाई झाली नाही, काय सांगाल?
हा, त्यांनी कलेक्टर ऑफिस यांनी त्यांना पत्र दिलं होतं की ह्या व्यक्तीवर तुम्ही कारवाई कारवाई करा आणि यांची एक प्रत बाळू थॉमस आमच्या कार्यालयात कळवा. पण त्यांनी उलट आम्हाला पत्र दिला तर तुम्ही कोर्टाच्या फौजदारी गुन्हा दाखल करा आणि आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ. त्यानं आम्हाला फौजदारी गुन्हा करणं आमच्या याचा नाही आहे, हे शासनाची भूलचाल केली आहे आणि शासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे यांनी शासनाने यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आमची आशा.
त्यांनी सांगितले संपूर्ण हकीकत आणि शासनाची दिशाभूल करून जर शासनाचा दुरुपयोग करून शासनाचा जर लाभ घेत असेल आणि शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट होत असेल तर त्यावर स संबंधित दस्तऐवजाच्या आधारे त्यांच्यावर कारवाई करणे भाग आहे आणि त्यानंतर जर गुन्हेगार आढळले तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणे सुद्धा शासनाचंच का अधिकाऱ्यांचं काम आहे. मात्र त्यांना उलट उत्तर दिलेले होते आणि त्यांनी फौजदारी गुन्हा तुम्ही पोलीस स्टेशनला दाखल करा, मात्र हा म्हणजे अधिकार यांचा नाही आहे आणि जोपर्यंत याच्यावर पडताळणी होत नाही आणि शासकीय हिच्यात ते दोषी होत नाही तोपर्यंत कुठली कारवाई केली जात नाही. मात्र संपूर्ण दस्तऐवज यांनी शासनापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि संपूर्ण दस्तऐवज पोहोचल्यावर संबंधित याची चौकशी करून संबंधित जे व्यक्तीला महिला व्यक्ती जे लागलेली आहे त्याच्यावर कठोर कठोर कारवाई करण्याची यांची मागणी आहे. त्यासाठी ते उपोषणाला बसले आहेत. आता समजा जर या उपोषणात जर तोडगा निघाला नाही तर त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की बा मंत्रालयात आम्ही उपोषणाला पाहतो, मात्र त्यांच्या उपोषण करत असताना त्यांच्या जीवाला सुद्धा धोका झाला तर याला शासन जबाबदार राहणार हे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. म्हणून त्यांनी सांगितले की जास्तीत जास्त लवकरात लवकर संबंधित उपोषणाची दखल घेऊन दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी यांनी केलेली आहे. सहारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, Amravati.
काही.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त वीस हजार रुपये भरून एस बी आय मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल नऊ टक्क्यांपर्यंत व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी. नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे सात शून्य दोन शून्य आठ तीन सहा चार झिरो सहा.